पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
वेळेस कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात नाशिक, चांदवड, सिन्नर येथून फुलांच्या गाड्या येत असून त्यामुळे येथील बारमाही व्यवसाय करणारे शेतकरी आणि व्यापारी यांच्या व्यवसायावर परिणाम होतो आहे. म्हणून बाजार समितीने बाहेरून येणाऱ्या गाड्यांवर बंदी घालावी अशी मागणी फुल मार्केट व्यापारी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक काशीनाथ नरवडे, फुल मार्केट व्यापारी संघटनेचे मधुकर मासेरे, सचिन सईद, बाळू गायकवाड, अतुल धुमाळ आदींसह शेतकरी व व्यापारी उपस्थित होते. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मोठ्या प्रमाणात फुल मार्केट आहे आणि येथे ठाणे जिल्ह्यातील व आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी आणि व्यापारी फुलांचा व्यवसाय करतात. याबाबत फुल मार्केट व्यापारी संघटनेचे बाळू गायकवाड यांनी सांगितलं की गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही फुलांचा व्यवसाय बारमाही करतोय. या भागातील शेतकरी आणि व्यापारी आम्हाला बारमाही फुलं पुरवतात, परंतु सणाच्या वेळेस आम्ही गौरी गणपती, दसरा आणि दिवाळी इतर सणांच्या वेळेस नाशिक, चांदवड व सिन्नर येथील एजंट व्यापारी फुलांच्या चारशेच्या आसपास गाड्या घेऊन रात्री येतात. बाजार समितीच्या आवारात गाड्या लावतात, तर काही रोडवर उभ्या केल्या जातात. त्यामुळे रहदारीला त्रास होतो, तसेच वाहतूक कोंडी होते. हे बाहेरचे व्यापारी ऐन सणासुदीच्या वेळेस गाड्या घेऊन येतात, त्यामुळे तेथे बारमाही व्यवसाय करणाऱ्या शेतकरी आणि व्यापारी यांच्या व्यवसायावर मोठा परिणाम होतो. कारण सणासुदीच्या दिवसात चांगला व्यवसाय होत असताना हे बाहेरून येणारे एजंट चार दिवसात मोठ्या प्रमाणात फायदा करून घेतात. म्हणून बाजार समितीच्या संचालक मंडळाने दाखल दखल घेऊन स्थानिक शेतकरी आणि व्यापारी यांच्यावर होणारा अन्याय दूर करावा, नाशिक, चांदवड, सिन्नर येथील येणाऱ्या फुलांच्या गाड्यांवर बंदी घालावी असं सांगितलं आहे.
माझं नाव बाळासाहेब गायकवाड, फुल व्यापारी आहे. आम्ही इथे गेली सव्वीस ते सत्तावीस वर्ष फुलांचा व्यवसाय करत आहोत. परंतु हल्ली आता एक सात आठ वर्ष, दहा वर्षापासून अशी कंडिशन खराब चालली आहे की आम्ही जर इथं बा बाराही महिने म्हणजे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस व्यवसाय करतो फुलाचा. परंतु ऐन सीझनमध्ये गणपती झालं, दसरा झालं, दिवाळी झाली, ह्या सीझनमध्ये नाशिक, चांदवड, सिन्नर या पट्ट्यातले शेतकरी गाड्या घेऊन येतात. रात्री ते साडेआठ, नऊ, दहा वाजता येतात आणि रस्त्यावरतीच गाड्या लावून विक्री करतात. त्यामुळे आमच्या व्यापाऱ्यांचं फार अतोनात नुकसान आणि आमच्याकडे जे बाराही महिने शेतकरी माल घेऊन येतात त्यांचेही फार नुकसान होत आहे. आणि ते अशा पद्धतीने गाड्या लावतायत की पूर्ण ट्रॅफिकला त्रास. ए पी एम सीमध्ये दाना बाजार असू, कांदा बटाटा असू, तुमचा भाजीपाला मार्केट असू, फ्रूट मार्केट असू, यांनाही या गाड्यांमुळं खूप त्रास सहन करावा लागतो. आणि जे आमचे शेतकरी बी अपेक्षा धरून असतात का बाबा चला सीझनला आम्हाला नवरात्री, दिवाळी किंवा गणपती ह्या दिवसामध्ये तरी आम्हाला चांगला बाजारभाव भेटेल, या आशेने आमच्याकडे बाराही महिने शेतकरी येणारे ते आशेवर असतात. आणि आशा त्यांची आशेची खूप निराशा होऊन जाते या शेतकरी गाड्यांच्यामुळे. तर ह्या शेतकऱ्यांच्या गाड्या ठीक आहे, शासनाने तुम्हाला जी आर काढला होता, महापालिके हद्दीत तुम्ही विक्री करा, महापालिका हद्दीत त्यांनी कुठेही विक्री करावी, आमची हरकत नाही. परंतु एपीएमसी आज बाजार महाराष्ट्रामध्ये कुठल्याही एपीएमसी मध्ये शेतकरी गाडी विक्री होत नाही. ती आडते वर्गाकडं जे फुल विक्रेता, कुठले व्यापारी असतील फुल विक्रेता, त्यांच्याकडेच गाड्या जाऊन विक्री होतात. परंतु कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती अशी आहे की त्या ठिकाणी गेली आठ ते दहा वर्षापासून एवढ्या अतोनात अंदाधुंदी कारभार आहे हा शेतकऱ्यांचा. आणि अंदाधुंदी कारभार असून सुद्धा त्यांच्या गाड्या लावण्याच्या पद्धती फार चुकीच्या आहे आणि याच्यामुळे ट्रॅफिक जी होते त्याची हे फार मोठा परिणाम डायरेक्ट ठाणा सीपी पर्यंत त्याचे कंप्लीट जातात. त्यामुळे याच्यातून कुठंतरी आम्हाला व्यापाऱ्यांना न्याय मिळावा ही आमची प्रशासनाकडे मागणी आहे आणि बाजार समितीकडे सुद्धा मागणी आहे.
मार्केटची परिस्थिती अशी आहे की इथं एकदम आता मंदी बाजार आहे. प्लास्टिकच्या फुलावाले प्लास्टिकची फुलं विकतात, त्याच्यामुळं आमच्या विक्रीवर परिणाम होतो. दुसरी गोष्ट अशी, इथे ऐन सीजनला शेतकरी गाड्या घेऊन येतात आणि आमच्या शेडच्या बाहेर, आमच्या दुकानाच्या बाहेर गाड्या लावून ते काही बी भाव अ, माल विकतात. त्याचा परिणाम आम्ही बाराही महिने धंदा जो करतो त्याच्यावर होतो आणि आम्हाला खूप नुकसान सहन करावं लागतं. सीजनला सुद्धा आम्हाला दोन रुपये भेटत नाहीत. तरी याचा विचार अ, शासनाने, बाजार समितीने करावा अशी मी बाजार समितीला नम्र विनंती करतो. शेतकरी येतात, ते गाड्या कशाही वाकड्या तिकड्या लावतात आणि रोडवर लावतात, रोडवर कॅरेट उतरवतात आणि तिथे व्यवसाय करतात आणि त्याचा ट्रॉफिकला फार त्रास होतो, गिरायकांना त्रास होतो. जे गिरायक येतात त्यांना जो बोजा घेऊन जायला लागतो त्यांना चा- मोकळं सुद्धा चालता येत नाही, अशी परिस्थिती होते. भाजीच्या भाजीवाल्यांना त्रास होतो, कांदा बटाटेवाल्यांना त्रास होतो, फ्रूटवाल्यांना त्रास होतो, त्यांचा सर्व विभागाला त्रास होतो. याची दखल ही बाजार समितीने घेतलीच पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे अशी मी नम्र विनंती करतो.